Vishwa 24 News, हर्पल आपके साथ.
त्यांचे हात बळकट करण्यासाठी कृपया मी आपणाला परत एकदा विनंती करतो, हे 9 नंबरचं बॅटच्या पुढे जे चिन्ह, बॅट चिन्हावर 9 नंबरचं बटन दाबून त्यांना विधानसभेत पाठवावी, मी अशी नम्र विनंती करतो आणि मी आपली रजा घेतो. धन्यवाद. जय हिंद, जय महाराष्ट्र, जय प्रहार.
धन्यवाद भाऊ. अभी मैं आपके सामने बाबा भाई, कुछ लोगों की यहाँ पर अफवाही और कुछ लोग हमारे भाई भी बताए कि बाबा को 15 करोड़ रुपए दिए, तो बाबा के ताल्लुक से उन भड़वाओं को ये बात बताने जा रहा हूं कि जिंदगी मौत सी शक्ल बना लेती है, जिंदगी मौत सी शक्ल बना लेती है, अच्छे अच्छों को इशारों पे नचा लेती है. और बात तो इंसान के किरदार की होती है मियाँ, वरना पैसा तो तवायफ भी कमा लेती है. बाबा पैसों पर बिकने वाला नहीं है, ये हम सबको याद रहे. अब आपके सामने लोक प्रहार की बुलंद आवाज, उनको मैं इस शेर से दावत देता हूं कि एहसास का है फूल, ये पत्रकार हैं, इनके लिए ये शेर कहता हूं कि एहसास का है फूल कोई खार तो नहीं, एहसास का है फूल कोई खार तो नहीं, इसने कलम उठाया है तलवार तो नहीं. जमीर भाई शेख.
आज या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे संस्थापक अध्यक्ष तथा महाराष्ट्र राज्यातील एकमेव असे डॅशिंग आमदार आदरणीय पक्षप्रमुख बच्चूभाऊ कडू, त्याचबरोबर या ठिकाणी प्रहार जनशक्ती पक्षाचे तुमचे आमचे सर्वांचे लाडके आणि सोलापूर शहर नव्हे तर अख्ख्या महाराष्ट्राचे रुग्णसेवक असणारे प्रहार जनशक्ती पक्षाचे उमेदवार बाबा मिस्त्रीजी, त्याचबरोबर उपस्थित असलेले सर्व स्टेजवरील मान्यवर, उपस्थित बंधूंनो, मित्रांनो, आपण बघितलं असेल की 2024 ची निवडणूक जशी जवळ आली तस तसे घोडे इकडून तिकडे, तिकडून इकडे पळापळी सुरू झाली, बघितले ना आपण. पण त्यामध्ये एक माणूस अस्वस्थ होता, त्याचं नाव होता बाबा मिस्त्री.
ज्याला तिकीट भेटला असतं तरी ते म्हणत होता की मला तिकीट त्या पक्षाकडून नको, त्या भागातून नको. मध्य मतदारसंघामधून काँग्रेस पक्षाचा एबी फॉर्म तयार असताना सुद्धा बाबा मिस्त्रींनी त्या ठिकाणी ज्यांना विचार केला की ज्या ठिकाणी माझा समाजाचा विरोध असेल, ज्या ठिकाणी आमचे जबाबदार लोक त्याला विरोध करणार असेल, तर असं कुठलंही पद मला आमदारकी बिमदारकी नको, अशी कुर्बानी देणारा हा एकमेव व्यक्ती बाबा मिस्त्री आहे. आणि कोण भडवेगिरी करून जर बाबा मिस्त्रीवर पैशाचा आरोप प्रत्यारोप करत असेल तर तुम्हाला माहित आहे की प्रहारचा स्टाईल कसं आहे सोलापुरात. आम्ही पहिला उलटा टांगतो, मग नंतर कपडे काढतो. बघितलंय ना? तर बापूला माहित आहे, अजून पण बापू आमचं नाव पण घ्यायला तयार नाही. तर तुम्हाला या माध्यमातून सांगतो की लोक बदनाम करतील, चुकीचं सांगतो. मी नेहमी सांगत असतो की दोन लोकांना लोक जे ना अशा पद्धतीने वागणूक देतात. एक जो ताकदवर असता है, जो ताकतवर रहता है उसको बदनाम किया जाता है, जो कमजोर रहता है उसे दबा दिया जाता है. आज बाबा मिस्त्री आणि प्रहार हे एकत्र आल्यामुळे बाबा मिस्त्रीची ताकद सोलापूर शहर जिल्ह्यात, महाराष्ट्रात वाढलेली आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. आणि बाबा मिस्त्री हे जसं या ठिकाणी आले तसंच मी तुम्हाला काही लोकांची, भाऊ, आज काही लोक प्रवेश पण करणार आहेत, त्यात प्रामुख्याने सांगतो, ज्या काँग्रेस पक्षामध्ये 25-25 वर्ष राहिले त्यांचे नाव मी काही लोकांचे नाव वाचून दाखवतो. मौलाभाई मकानदार, सैफनभाई मुल्ला, अबोद्दीन सय्यद, फिरोजभाई शेख, इरफान मैंदर्गीकर, अनवर शेख, जमीर शेख, अशफाक कलबुर्गी, अब्दुल हमीद शेख, रियाज बागवान आणि सिद्दीक भार हे लोक आज प्रहारमध्ये प्रवेश करणार आहे. मित्रांनो, लक्षात घ्या. तुम्ही बघितलं असाल, नई जिंदगीमध्ये सुद्धा काही गुन्हेगार आहेत जे आपल्या अंगावर गुन्हे घेऊन फिरतात, पण सगळ्यात मोठा गुन्हेगार बच्चू भाऊ कडू, 350 गुन्हे आहेत बच्चू भाऊच्या अंगावर. कशासाठी आहेत? शेतकरी, दिव्यांग, सामान्य लोकांसाठी आहे. हे इथं कुठं कुणाची जमीन हडपून, कुणाला काय त्रास देऊन, चाकू दाखवून केले नाहीये. मित्रांनो, हे लक्षात घ्या, आपण कुणाबरोबर राहतो, कुठल्या लोकांबरोबर राहतो हे सुद्धा महत्वाचं आहे. आज निवडणूक आहे, सुभाष बापू घरोघरी फिरत आहे, तिकडे तिकडे मतदान करा, मतदान करा. आणि या सुभाष बापू देशमुखने 5 वर्ष झालं नई जिंदगी भागाकडे फिरून सुद्धा बघितलं नाही. बघितलं का? कारण का त्याला माहित आहे की इकडचे लोक त्याला मतदान करत नाहीत म्हणून. मागच्या वेळेस बाबा मिस्त्रीला मतदान केलं म्हणून ते इथं फिरायचं बंद केलं. पण मी या माध्यमातून सांगतो, 5 वर्ष बाबा मिस्त्रीने तुम्हाला सोडलं का? तुमच्या सुख दुःखात प्रत्येक गोष्टीत बाबा मिस्त्री तुमच्या सोबत उभे राहिले. आणि तुम्ही बघितलं असेल, 2019ला जेव्हा कोविडचा काळ होता, 20 पासून आपल्याकडे सगळे लोक जरा हैराण होते, परंतु माझा बाबा मिस्त्री रात्रंदिवस सिव्हिल हॉस्पिटलमध्ये सेवा करत होता. करत होता का नाही? आणि आज इथं जे काही गर्दी जमलेली आहे हे कुठे पैसे देऊन बाहेरून लोक आणलेले नाही आहेत, तुम्ही स्वतःहून आलेले आहेत, बरोबर ना?
कारण हे अशाच पद्धतीने तुम्हाला सांगतो की हे लोक पक्ष जातमध्ये डिवाइड करतात नेहमी. तर तुम्ही पक्ष जातमध्ये डिवाइड व्हायचं नाही, या लोकांच्या नादी लागायचं नाही. आपण एकमेव विचार करायचा की आपल्या सुखदुःखात जो माणूस येणार आहे त्याच्या बाजूने आपल्याला उभं राहायचं. तुम्हाला माहित आहे, सभा घ्यायची असेल तर पहिलं आपलं नियोजन करावं लागतं, परंतु एखादा आजार न सांगता येत असतो आपल्याकडे, बरोबर आहे की नाही? त्यावेळेस मात्र आपण कुणाला फोन करतो पहिला? कुणाला फोन करता? हा, हे लक्षात घ्या की हा माणूस जे सुखदुःखात तुमच्या सोबत राहणार आहे. आणि जर बाबा मिस्त्रीला तुम्ही आमदार केला तर असे बाबा मिस्त्रीसारखे आणखी 100-200 आपण रुग्णसेवक तयार करू की तुमच्या सेवेसाठी. हे तर लोक पैसे पण वाटतील. आता बरेच लोक तुम्हाला सांगतो, काळाजी साहेब पण कारखानदार आहे, बापू पण कारखानदार आहे, आणि ह्यांनी आयुष्यभर शेतकऱ्याचे पैसे लुटून लुटून मोठे झाले. पण माझ्या बाबा मिस्त्रीचं घर आज सुद्धा छोटं आहे, बघितलं ना आपण? तर तुम्हाला या माध्यमातून सांगतो, लोकांच्या नादी लागू नका, जात.
राज्यातील महत्त्वाच्या आणि आपल्या भागातील ताज्या बातम्या पाहण्यासाठी आजच आमच्या Vishwa 24 News चॅनलला यूट्यूबवर सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉन प्रेस करा.